कवडगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड, फलटण येथे आत्महत्या केलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या घरी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी सांत्वनपर भेट दिली. या भेटीत त्यांनी कुटुंबियांना दिलासा देत या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे.
इथं आलाय तुम्ही, कुटुंबाशी, पीडित कुटुंबाशी संवाद साधलाय. काय नेमक्या त्यांच्या भावना होत्या? काय तुमच्याकडे त्यांनी तुम्ही दाद मागितली?
काही नाही, नवनाथ आबा ज्यावेळेस वाघमारे यांना कुटुंबाला भेटायला आले होते, त्यावेळेस माझं असताना टेलिफोनवरनं बोलणं झालं होतं आणि कुटुंबाने त्यावेळेस असं सांगितलं होतं की SIT ही झाली पाहिजे आणि SIT मार्फत चौकशी झाली तर आम्हाला न्याय मिळू शकतो. शासनाकडे असताना SITची मागणी केली आणि ताबडतोब असताना ती मान्य करण्यात आली आणि आता ही केस SITने स्वतःकडे घेतलेली आहे. आता जी काही चर्चा कुटुंबाबरोबर झाली त्याच्यामध्ये 2 दिवसापूर्वीच SITचे प्रमुख जे आहेत त्या येऊन गेल्या आणि अजून स्टेटमेंट जे आहे तो नोंदायला सुरुवात होणार आहे अशी परिस्थिती आहे. या केसमध्ये जे काही वर्तमानपत्रातून बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्यांवरनं असं कळतंय की डॉक्टरांना असणारं प्रेशराईज फार मोठ्या प्रमाणात केलं जात होतं आणि विशेष करून पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भातला आहे. तेव्हा SITने पहिल्यांदा जेवढे पोस्टमॉर्टम वर्षभराच्या कालावधीमध्ये झाले किंवा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या देखरेखीखाली झाले त्याची असणारी चौकशी त्यांनी पहिल्यांदा SITने केली पाहिजे. ती त्यांनी केल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या लक्षात येईल की डॉक्टर मुंडे यांच्यावरती प्रेशराईज टाकलं जात होतं की नव्हतं हा त्याच्यामध्ये, आणि प्रेशराईज टाकलं जात असेल तर मग त्या केसची असणारी व्याप्ती वाढते अशी परिस्थिती आहे की मग प्रेशराईज करणारी डॉक्टर मंडळी होती, पोलीस मंडळी होती की राजकीय क्षेत्रामधली मंडळी होती की सामाजिक क्षेत्रामधली मंडळी होती, व्यक्ती होत्या याचा आणि ज्यांनी ज्यांनी त्या कालावधीमध्ये फोन केले असतील त्याचंही SITने चौकशी केली पाहिजे आणि तिथून मला वाटतं असणारं खरं कारण मिळेल असं मी त्या ठिकाणी मानतोय.
दुसरं, शासनाने असणाऱ्या कुटुंबाला असणारं एक आश्वासन दिलं होतं की त्यांच्या कुटुंबातला असणारा एक व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घेतल्या जाईल. मुख्यमंत्री आपलं असणारं हे आश्वासन पाळतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना माझं नम्र निवेदन राहणार आहे की इन्स्टंट इडलीसारखे ते असणाऱ्या प्रकरणामध्ये स्टेटमेंट देतात आणि नंतर सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा डॉक्टर संपदा मुंडे असतील यांच्या संदर्भातलं असणारं जी काही नंतरची माहिती मिळते ती विपरीत मिळते. त्यावेळेस त्यांनी पोलिसांकडून दिलेली माहिती, कारण शेवटी मुख्यमंत्री सुद्धा स्टेटमेंट जे करतात ते पोलिसांनी दिलेल्या माहितीवरूनच देतात, तेव्हा ते स्टेटमेंट बरोबर आहे की नाही याचं त्यांनी बघावं. आणि या दोन्ही याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना जे ब्रीफिंग केलंय ते जर चुकीचं असेल तर त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी, ही आमची मागणी राहणार आहे.
यामध्ये माजी खासदार जे निंबाळकर आहेत त्यांच्यावरती आरोप झालेले होते, मात्र मुख्यमंत्र्यांचा त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन चिट दिली. कुठेतरी मुख्यमंत्री महोदयांनी घाई केली असं
नाही, मी म्हणून मगाशी म्हटलं की सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा सभागृहामध्ये त्यांनी जी माहिती दिली ती पोलिसांच्या सांगण्यावरनं दिली. इथे सुद्धा त्यांनी जे ब्रीफिंग केलं असेल ते पोलिसांच्या सांगण्यावरनं केलं असेल तर पोलिसांनी त्यांना मुख्यमंत्र्यांना चुकीची ब्रीफिंग केली आहे, या ह्याच्या खाली त्यांनी असताना त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय राहील डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात?
नाही, आता असणाऱ्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक तर त्या कुटुंबाच्या एका व्यक्तीला गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये घ्यायला लावणं हा एक भाग, आणि दुसरा भाग ही आता असणारं इन्क्वायरी आहे. या केसमध्ये मी असं म्हणेन की मॅजिस्ट्रेट डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह आहेत, त्याच्यामुळे सुपरव्हिजनची मागणी करण्यात काही अर्थ नाही, कारण का ज्या मॅजिस्ट्रेट समोर इन्क्वायरी ऑफिसर कागदपत्र सादर करेल त्यांना ती मॉनिटर करावी लागते, त्याच्यावरती सुपरव्हिजन करावं लागतं, त्याच्यामुळे सुपरव्हिजन अगोदर चाललेलं आहे. आता या सुपरव्हिजनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक एक मायाबरोबरचे जे आहेत ॲडव्होकेट विजय मोरे, हे फलटण कोर्टामध्येच प्रॅक्टिस करतात. त्याच्यामुळे त्यांना आम्ही असायला विनंती केलेली आहे की त्यांनी या इन्क्वायरीच्या ह्याच्यामध्ये कुटुंब जी जी त्यांना माहिती देईल त्या कुटुंबाला त्यांनी असणारा मदत त्या ठिकाणी करावी आणि मॅजिस्ट्रेट समोर इन्क्वायरी अत्यंत व्यवस्थितरित्याने होईल आणि जे जे आरोपी आहेत, मग ते राजकीय क्षेत्रामधले असतील किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामधले असतील, त्यांच्याबद्दल इन्क्वायरी ऑफिसर इन्क्वायरी करून रिपोर्ट तिथे असताना मॅजिस्ट्रेट समोर सादर करेल, याची दक्षता तिथे घेतल्या जाईल.
काही दुसरे प्रश्न घेऊया. मोहन.
एक प्रश्न फक्त, SITच्या ऐवजी न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे का या प्रकरणामध्ये?
नाही, न्यायालयीन चौकशीला अधिकार नसतो पनिशमेंट देण्याचा किंवा त्याच्या पुढे जाण्याचा. SIT ही असणारी जी आहे ती न्यायालयीन प्रक्रियेचा इन्क्वायरीचा भाग आहे. त्याच्यामुळे शिक्षा द्यायची असेल तर ती SIT मार्फतच दिल्या जाईल अशी परिस्थिती आहे.
मोहन भागवत असं म्हणाले, हिंदू असणं एक जबाबदारी आहे. इथले मुस्लिम असतील, इथले ख्रिश्चन असतील, ते एकच वंशज आहेत आणि त्यांना कुठेतरी विसरायला भाग पाडलं जातं आणि भारतीय संस्कृतीची प्राचीन परंपरा ही हिंदू आहे असं मोहन भागवत म्हणतात.
या प्रेस कॉन्फरन्समध्ये thank you नको. चालेल, thank you.
एक पुण्याचा पार्थ पवारांनी जी महारवतनाची जी जमीन आहे.
ते प्लीज याच्यात मी पाहिजे तर नंतर तुम्हाला हे करतो.
तर संपदा मुंडेसह महाराष्ट्रामध्ये अनेक अन्याय अत्याचार सुरू आहेत या सरकारच्या काळामध्ये, तर याच्याकडे कसं बघता?
आता हे मी दुर्दैवाने असं म्हणेन की पोलीस डिपार्टमेंटवरचा कुठेतरी ताबा जो आहे किंवा कंट्रोल जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा सुटलेला आहे आणि म्हणून पोलीस जे आहे ते बेभान झालेली मला या ठिकाणी दिसत आहेत.
डॉक्टर पायल तडवी याबाबतीत असं झालं होतं, त्यानंतर आता संपदा मुंडे, पुढचा नंबर आणखीन कोणाची येण्याची वाट पाहते का सरकार?
पायल मुंडेच्या ह्याच्यामध्ये मी म्हणेन सुप्रीम कोर्ट सुद्धा इन्व्हॉल्व्ह आहे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, ती दाबायला. हा, पायल तडवीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट सुद्धा जो न्याय दिला पाहिजे होता, ज्या बेंच समोर होता त्या बेंचनी जो न्याय द्यायला पाहिजे होता तो तेवढा न्याय काही दिला नाही. त्याच्यामुळे पायल तडवी यांची केस दाबण्यात आली.
आता काय काय भूमिका असेल आपल्या पार्टीच्या वतीनं या प्रकरणी, काय भूमिका?
Thank you. ते मी जसं म्हणालो ना की याच्यामध्ये.